वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
काँग्रेस भवनात आज माजी महिला शहराध्यक्ष अरुणा पाटील यांच्याकडील पदभार काढून तो महिला ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुलोचना वाघ यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार सोपवला आहे. अरुणा पाटील यांच्याबाबत अनेक तक्रारी वरिष्ठ पातळीपर्यंत गेल्या होत्या. तसेच त्यांनी आंदोलनाद्वारे जिल्ह्याच्या नेत्यांवर टीका केली. त्यामुळे याची दखल घेण्यात येऊन काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष चारुलता टोकस यांनी अरुणा पाटील यांचा पदभार काढून घेत असल्याचे पत्र प्रसिद्ध केले होते. आज हा राग उफाळून आल्याने संतप्त माजी महिला काँग्रेस अध्यक्ष अरुणा पाटील यांनी सकाळी 11 वाजेच्या सुमारास काँग्रेस भवनातील दालनात येऊन सरचिटणीस अजबराव मगन पाटील यांच्या अंगावर शाई फेकली. यावेळी अरुणा पाटील यांच्यासोबत 8-10 कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती अजब पाटील यांनी बोलताना दिली. दरम्यान शाई फेकल्यामुळे काँग्रेस भवनात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष संदीप भैया पाटील आणि सुलोचना वाघ आतील दालनात बसले होते. अरुणा पाटील यांचे टार्गेट संदीप पाटील आणि सुलोचना वाघ असल्याची माहिती सूत्रांनी दिली. शहर पोलीस स्टेशनला अजब पाटील यांनी अरुणा पाटील यांच्याविरुद्ध तक्रार दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष संदीप भैया पाटील, माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील आदी उपस्थित होते.
सर्व पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते बसलो होतो. आज आमच्या मित्रपक्षाच्या उमेदवारांचा लोकसभेचा अर्ज दाखल करायचा आहे आणि त्या ठिकाणी जायची आमची तयारी होती. त्याला काँग्रेस भवनमध्ये आमच्या काँग्रेस कार्यालयीन सरचिटणीस जे प्रशासन बघतात अजबराव पाटील हे त्यांचं कामकाज सुरू असताना त्यांच्या कक्षामध्ये 25-30 लोक बाहेरचे आलेत आणि त्यांच्यावर त्यांनी हल्ला केला. त्यांच्या अंगावर शाई फेकली, त्यांच्या हातात लाठ्या काठ्या होत्या आणि हे सगळा भयानक प्रकार बघता हा मला वाटतं पूर्वनियोजित कट होता आणि याच्यामध्ये त्यांचा काहीतरी बरं वाईट करावा असं या लोकांचा हेतू होता असं स्पष्टपणे जाणवत आहे.
ते काँग्रेस कार्यकर्तेच आहेत.
ते सगळे बाहेरचे आहेत. ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही आत बसलो असल्यामुळे बाहेर काय त्यांनी कोण होते माहीत नाही, पण मंडळी आलेली होती 25-30 बाहेरचीच मंडळी होती सगळी आणि त्यांनी तो हल्ला केलेला आहे आणि हे सगळं पूर्वनियोजित असं दिसतंय सगळं.
दरम्यान याबाबत अरुणा पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की अजबराव पाटील यांनी माझ्याशी वाईट वर्तन केले, याचा मला राग आल्याने संतप्त होऊन शाई फेकली. माझ्यासोबत कुणीही पुरुष कार्यकर्ते सोबत नव्हते, केवळ 2 महिला होत्या. मला शुगरचे त्रास असल्याने माझा बीपी कमी झाल्याने मी उपचारासाठी दाखल झाली असल्याचे भ्रमणध्वनीद्वारे त्यांनी सांगितले.